गेल्यावेळी राहुरी पालिकेत माजी मंत्री prajakt tanpure गटाची सत्ता होती. त्यानंतर प्रशासक राज होते. नगराध्यक्ष झाल्यानंतरच तनपुरेंना आमदार होण्याची संधी मिळाली. त्यानंतर लगेच मंत्रिपदाची लॉटरीही लागली. सहा खात्यांचा कारभार सांभाळणाऱ्या माजी मंत्र्याला मात्र स्वतःच्या शहराचा विकास करता आली नाही, अशी ओरड आता पालिका निवडणुकांच्या निमित्तानं समोर येऊ लागली आहे. पालिकेच्या निवडणुकीत तीन तनपुरेंविरोधात कर्डिले विखे गट लढत आहे. गेल्यावेळी राहुरीकरांनी विधानसभेला जसा खांदा पलट केला तसाच यावेळी पालिकेतही बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नेमकं काय सुरू आहे राहुरीत, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी श्यामल साबळे. राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. दोन्ही राष्ट्रवादी येथे सत्तेसाठी एकत्र आल्याचंही चित्र आहे. राज्यात शरद पवार व अजित पवार हे दोन्ही नेते एकमेकांवर कितीही आरोप करत असले तरी राहुरीत मात्र या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते गळ्यात गळे घालताना दिसतात. शरद पवार गटाचे माजी मंत्री prajakt tanpure व अजित पवार गटाचे चेअरमन अरुण तनपुरे हे काका पुतणे पालिका निवडणुकीत हातात हात घालून लढत आहेत. तर दुसरीकडे दोन्ही तनपुरे एक होऊनही गेल्या विधानसभेचा अनुभव पाहता यावेळी त्यांनी चाचा तनपुरे यांना सोबत घेतले. म्हणजेच तिन्ही तनपुरे सध्या एकत्र आहेत. तनपुरे गटाचा गेल्या वेळेचा पालिकेतील अनुभव पाहता यावेळी त्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. त्यांच्या विरोधात माजी खासदार सुजय विखे व अक्षय कर्डिले गटाने तुल्यबळ उमेदवार उभे करत रंगत आणली. या दोन्ही प्रमुख लढतीशिवाय राहुरी पालिकेत शिवसेना शिंदे गटानेही वंचित बहुजन आघाडी सोबत हात मिळवणी करत तिरंगी लढत दिली. शिवसेना शिंदे गट व वंचितची शहरातील ताकद पाहता त्याचा सर्वाधिक फटका तनपुरे गटाला बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शिवसेनेने नगराध्यक्ष पदांसह काही प्रभागात आपले उमेदवार उभे केलेत. हे उमेदवार तनपुरे गटासाठी डोकेदुखी ठरू पाहतात. नगराध्यक्ष पदासाठी विखे गटाकडून सुनील पवार यांच्यावर विश्वास दाखविण्यात आला. सुनील पवार हे पूर्वीचे चाचा तनपुरे गटाचे नगरसेवक होते, परंतु निवडणुकीपूर्वी त्यांनी तनपुरे गटाला सोडचिठ्ठी देत थेट भाजपात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर नगराध्यक्ष पदासाठी त्यांना संधी देण्यात आली. सुनील पवार यांच्या कामाचा व राजकारणाचा अनुभव पाहता विखे कर्डिले गटासाठी ही निवडणूक आणखी सोपी झाल्याचं सांगितलं जात आहे. तिन्ही तनपुरे एकत्र आल्याने सुरुवातीला उमेदवारी देताना तारेवरची कसरत करावी लागली. त्यामुळे अनेक इच्छुकांची हिरमोडही झाली. याचं नाराजीचं डोकेदुखी सध्या तनपुरे गटापुढे पेच निर्माण करत आहे. शरीराने तनपुरे गटासोबत असलेल्या अनेक जण मनाने तनपुरे गटासोबत आहेत का, हा संशोधनाचा विषय. शिवाय तनपुरे गटाच्या ताब्यात नगरपालिका असताना शहरातील रस्ते, पाणी, गटारी, स्वच्छता असे मूलभूत प्रश्न जैसे थेच आहेत. मंत्री झाल्यावर तनपुरे यांनी भुयारी गटारासाठी एकशे बत्तीस कोटींचा निधी मंजूर करण्याचं सांगितलं.
परंतु हा निधी तनपुरेंनी नाही तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे, शिवाजीराव कर्डिले व सुजय विखेंच्या माध्यमातून मंजूर झाल्याचं त्यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे यांनी पत्रकार परिषदेत घेऊन सांगितलं. आता तेच रावसाहेब चाचा तनपुरे हे माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसोबत निवडणुकीला सामोरे जातात. त्यामुळे आता प्रचार नेमका कोणत्या विकास कामांचा करायचा हा प्रश्न चाचा तनपुरेंसह तनपुरे गटाच्या इतर नेत्यांनाही पडलाय. राहुरीत गेल्या पाच ते सहा वर्षात जेवढी विकास कामे झाली ती एकतर पालकमंत्री विखे किंवा शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यकाळात झाल्याचं सत्य नागरिक थेट बोलून दाखवतात. त्यामुळे कोणता मुद्दा घेऊन निवडणुकीला सामोरे जावं असा प्रश्न तनपुरे गटाला पडलेला दिसतोय. मंत्रिपदाच्या काळात तालुक्यात विविध विकास योजना राबविल्याचं prajakt tanpure सांगतात. मात्र तालुक्यात योजना राबवून शहराचा विकास तसाच राहिल्याचं सत्य नागरिक या निमित्तानं बोलून दाखवतात. शहरात सध्या सर्वत्र धुळीचं साम्राज्य पसरलंय. एकही रस्ता धड राहिलेला नाही. गटार योजना, पाणी योजना ही फक्त नावालाच आहेत. त्यामुळे यंदा पालिकेत बदल करून सत्ताधारी भाजपच्या ताब्यात पालिका देण्याची नागरिकांची मानसिकता असल्याचं सांगितलं जात आहे. शेवटच्या टप्प्यात राहुरी प्रचारात अजून रंगत येणार आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अकस्मात निधनामुळे कर्डिले गटासोबत सहानुभूतीची लाट तयार झाल्याचं चित्र आहे. कर्डिले विखे गटाचा पालिकेत विजय हीच कर्डिले यांना खरी सहानुभूती ठरेल असं विधान काही दिवसांपूर्वी माजी खासदार सुजय विखे यांनी केलं होतं. त्यामुळे यंदा राहुरी पालिकेत कर्डिले विखे गटांचेच पारडं जड असल्याचं सांगितलं जातंय. मित्रांनो, राहुरी पालिका कुणाच्या ताब्यात येईल असं तुम्हाला वाटतंय? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून कळवा. शिवाय व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.